वेश्या व्यवसाय व अवैध धंद्यांविरोधात अनिल काजारी यांचे तहसील कार्यालय पाटण येथे आमरण उपोषण. सविस्तर बातमी अशी की वेश्या व्यवसाय व विविध ठिकाणी सुरू असलेल्या अवैध धंद्यांविरोधात सामाजिक कार्यकर्ते अनिल काजारी यांनी तहसील कार्यालय पाटण येथे दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजीपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांनी प्रशासनाकडे वारंवार तक्रार करून देखील योग्य कारवाई न झाल्यामुळे अखेर उपोषणाचा मार्ग पत्करल्याचे त्यांनी सांगितले. स्थानिक पातळीवर काही ठिकाणी खुलेआम वेश्या व्यवसाय सुरू असून तरुण पिढी व समाज यांचा दुष्परिणाम भोगत आहे. तसेच अवैध दारू विक्री, अड्डे, ड्रग्ज, गांजा, कोकेन, एमडी सिरीज, जुगार व इतर गैरकृत्यांमुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असल्याचे अनिल काजारी यांनी सांगितले. उपोषणस्थळी नागरिकांनी भेट देऊन पाठिंबा दर्शवला असून काही सामाजिक संघटनांनीही देखील या लढ्याला समर्थन दिले आहे.
नमस्कार, माझं नाव अनिल बाबुराव काजारी, राहणार काजारवाडी खळे, तालुका पाटण, जिल्हा सातारा. मी आज वरिष्ठांना ढेबेवाडी तसेच पाटण तालुक्यामध्ये चाललेल्या अवैध धंद्याबद्दल वारंवार विनंती करूनसुद्धा आज तागायत भागामध्ये चाललेल्या ड्रग्स, अंमली पदार्थ, गांजा, जुगार, मटका तसेच देहव्यापार, आज ह्या वाल्मिकांच्या प पावनभूमीमध्ये देहव्यापारासारखा हा गलिच्छ व्यवसाय माननीय ढेबेवाडीचे सहाय्यक फौजदार दायगडे यांच्या कृपाआशीर्वादाने आपल्या स्वतःची पोटाची खळगी भरण्यासाठी खरोखरच असे जो व्यवसाय आज तागायत आमच्या ढेबेवाडी भागात तसेच पाटण तालुक्यामध्ये, पाटण विभागामध्ये असा कोणतासुद्धा व्यवसाय चालू नव्हता. ह्या आज अधिकाऱ्याच्यामुळे खरोखरच ह्या धंद्याला प्रोत्साहन आलेलं आहे. तसेच अंमली पदार्थ, साहेबांचाच एक पाहुणा हा असा अंमली पदार्थाचा व्यवसाय या ठिकाणी करत आहे. आपल्या पाटणचे डी वाय एस पी साहेबांना वारंवार तक्रार करूनसुद्धा डी वाय एस पी साहेबांसुद्धा यावरती काहीसुद्धा दखल घेतल्यामुळे मी आज दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीसपासून तहसीलदार कार्यालय पाटण यांच्या ठिकाणी उपोषणासाठी बसलेलो आहे. जोपर्यंत न्याय भेटत नाही व अशा अधिकाऱ्याची तत्काल बदली होत नाही तोपर्यंत मी माझ्या उपोषणावरती ठाम आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.